इस्रायलसोबतच्या संतुलित, समान आणि न्याय कराराविषयीच्या संदर्भ अटी निश्चित करण्यासाठी केलेल्या स्वाक्षऱ्या दोन्ही देशांसाठी महत्त्वाचा क्षण आहेत असं केंद्रीय उद्योग आणि वाणिज्य मंत्री पीयूष गोयल यांनी म्हटलं आहे. या स्वाक्षऱ्यांनंतर त्यांनी तेल अवीव इथं माध्यमांशी संवाद साधला. भारत आणि इस्रायल परस्पर सहकार्यातून समृद्धीचा प्रवास करणार आहेत. या भागीदारीत तंत्रज्ञान आणि नवोन्मेष महत्त्वाचे घटक असतील असं त्यांनी सांगितलं. तेल अवीवमधल्या शिमॉन पेरेस सेंटर या नवोन्मेष केंद्राला भेट देऊन इस्रायलसारखे छोटे देशही संशोधनात करत असलेली प्रगती बघता आली असं गोयल यांनी म्हटलं आहे. संरक्षण, कृषी, आरोग्य आणि हवामान बदल अशा क्षेत्रात इस्रायलच्या तंत्रज्ञानाचा भारताला उपयोग होईल. विशेषतः स्टार्टअप क्षेत्रातील भागीदारी भारतासाठी लाभदायक ठरेल असं ते म्हणाले. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.